आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे, ज्यांना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते.
आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
एकमेका शिकवित नवे काही.
नमस्ते, मी मीना नारायण खंबीरे. मी तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेत भाग घेत आहे. तर मी काही पदार्थ बनवलेले आहेत. ही आहे मिक्स तृणधान्यांची भाकरी. यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी असे मिक्स तृणधान्य घेतलेले आहे. ही स्पेशल नाचणीची भाकरी आहे. हे मिक्स तृणधान्यांचं थालीपीठ आहे. हे फक्त मोड आलेले जे मूग आहेत त्याचे थालीपीठ आहे. यामध्ये राजमा आहे. तसंच त्याच्यामध्ये पण मिक्स तृणधान्य मिक्स करून टाकलेले आहे. जवस, तीळ असे पदार्थ मिक्स करून त्याचे भाकरी बनवलेली आहे. तृणधान्यामध्ये हे भगर आहे. म्हणजे हा भात बनवलेला आहे. यामध्ये खिचडी बनवलेली आहे. यामध्ये मिक्स तृणधान्य पण आहेत आणि व्हेजिटेबल्स आहेत, काही पालेभाज्या पण आहेत. यामध्ये उंबरहंडी आहे. त्याच्यामध्ये हे जे कवर आहे ते मिक्स तृणधान्याचं आहे. आतमध्ये खोबरं आणि जवस आणि तीळ यांचं मिश्रण टाकलेलं आहे. असे ही पौष्टिक थाळी बनवलेली आहे. हे आहे खीर बनवलेली आहे ही तांदळाची. यामध्ये तांदूळ आणि गूळ टाकलेला आहे, खोबरं टाकलेलं आहे, सुकामेवा टाकलेला आहे. तसंच हे मोडा आलेले कडधान्य आहे, याच्यामध्ये मूग आहे आणि मटकी आहे, तर त्याचं फक्त सूप बनवलेलं आहे. हे बनवलेलं आहे आंबील. याच्यामध्ये आपण जे दही असतं, दह्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून, दही टाकून तर सकाळी याला फोडणी दिलेली आहे कोथिंबीर. ही तृणधान्यामध्ये यामध्ये बाजरीची भाकरी आहे. हे थालीपीठ आहे. हे डेकोरेशन केलेलं आहे. हे दलिया आहे, याच्यामध्ये मिक्स तृणधान्य आहे आणि याच्यामध्ये व्हेजिटेबल पण टाकलेले आहे. हे सुद्धा मिक्स व्हेजिटेबल आहे. याच्यामध्ये भात, गहू, तांदूळ आणि व्हेजिटेबल.
सुरेखा पोपट रोकडे. मी केंद्र हंडाळवाडीतर्फे तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर मी आज आपल्यासमोर मासवडी थाळी बनवलेली आहे. यामध्ये मिक्स पिठाची म्हणजे मिश्र पिठाची नाचणी, जवस, तीळ, हरभरा, ज्वारी, त्यानंतर मूग यापासून ही मिक्स पिठाची भाकरी बनवलेली आहे. त्यानंतर हे मिक्स पीठ वापरून आणि त्याच्यामध्ये वरचं जे आवरण मिक्स पिठाचं आहे आणि आतमध्ये त्यामध्ये जवस, मोहरी, खोबरे, लसूण यांचं मिश्रण बनवून ते भाजून त्यामध्ये भरलेलं आहे. त्यानंतर ही ड्रायफ्रूट्स आणि खवा घालून मी खीर बनवलेली आहे शेवया टाकून. आणि ही आमटी आहे मासवड्याची.
त्यानंतर भात आणि सजावटीसाठी आणि लोणी लावण्यासाठी आपण या ठिकाणी कच्चे पदार्थ, तंतुमय पदार्थामुळे फायबर्स मिळतं मुलांना, याचा वापर आपण या ठिकाणी. अशी ही माझी मिक्स मासवडी थाळी बनवून तयार आहे.